News forward.
स्वतःचं योगदान देऊन हा सर्व लढा यशस्वी केला आणि एक कार्यक्रमाचं एक म्हणजे वेळ पाहून, बसचं एक नियोजन पाहून त्या ठिकाणी मला जे बोलायचं आता ते नंतर बोलेल, इतक्यातच थांबवून घेतो. धन्यवाद.
चव्हाण सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना संदेश.
सगळ्यांनी खरं तर हा सत्कार मी नाकारला होता, कारण कुठलाही सत्कार मी स्वीकारला नाही. यापूर्वीही मला अनेक शाळेमध्ये सत्कारसाठी आमंत्रित केलं, पण मी गेलो नाही. कारण त्याचं कारणही तसंच होतं की आम्ही ज्यावेळेस गेली दोन वर्ष झाली, दोन वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर खरं तर हे यश आज प्राप्त झालंय. परंतु या लढ्यामध्ये लढत असताना प्रामाणिक भावना हीच होती की सर्वांना न्याय मिळावा, परंतु आमच्या सोबत काम करणारे आमचे त्रुटीपात्र बांधव यांना सरकारने खरं तर त्यांच्यावर अन्याय केला आणि त्या अन्यायामधून, गैरसमजमधून एक रोष सगळीकडे पसरला गेला आणि त्याच भावनेतून आम्ही सुद्धा हे सगळं वातावरण दूषित होऊ नये, कुणाला राग येऊ नये म्हणून हे सगळ्या गोष्टी थांबवत होतो. कारण आनंद उत्सव साजरा करणं हे प्रत्येकाच्या भावनाचा एक भाग असतोय, परंतु आपलेच काही बांधव ज्यांना न्याय मिळणं अपेक्षित होते ते पाठीमागे राहिले, त्यांच्या त्या सगळ्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. आणि मी फक्त दुःखात नाही तर मी सुद्धा एक त्रुटीतला बांधव आहे, म्हणजे माझे मिसेस स्वतः त्रुटीत आहे, त्यामुळे मला सुद्धा तो लढा जिवारी लागलेला आहे. पण तरी सुद्धा माझ्यावर खूप आरोप झाले की मी स्पेसिफिक या सगळ्या त्रुटी बांधवांचं नुकसान करण्यासाठी कारणीभूत ठरलोय, असा अनेक रोष माझ्यावर त्या ठिकाणी झाला, अनेकांनी केला आहे, त्या सगळ्याला मी नम्रपणे स्वीकारलं. परंतु प्रामाणिकपणे दोन वर्ष मी या सगळ्या गोष्टीसाठी लढत होतो. त्याचं कालच्या जी आरच्या माध्यमातून एक यश आपल्याला आलंय, याच्यातून सगळ्याला एक वीस टक्क्याचा वाढीव टप्पा येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्रुटीच्या बांधवांना न्याय कसा मिळेल येणाऱ्या अधिवेशनामध्ये, यासाठी शंभर टक्के ताकदीनं आम्ही लढण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्याही बांधवांना राहिलेला टप्पा जो काही आहे तो मिळाला पाहिजे. यासाठी संपूर्ण एकजूट पुन्हा बांधून त्यांना न्याय मिळण्यासाठी शंभर टक्के आम्ही एकत्र येऊन लढू. निश्चितच त्यांच्यावर झालेला अन्याय सुद्धा दूर करू. आमचे कुरेशी सर असतील, मोरे सर असतील, कुराशी सर असतील आणि सगळी मंडळी, आमचे उगले सर, मस्के सर, या सगळ्यांनी आग्रह धरला की आपण छोटासा सत्कार करू. या सगळ्याच्या आग्रहाखातीर मी हा सत्कार स्वीकारला, कारण सत्कार म्हणजे फुलाची हार आणि एक शाल नव्हे, तर त्या तुमच्या सगळ्यांच्या भावना होत्या आणि त्या भावनाचा आधार ठेवून मी या ठिकाणी हा सत्कार स्वीकारला. आपण सगळे शिक्षक मंडळी या ठिकाणी आलात, सत्कारामध्ये उपस्थित राहिलात, काही आलात काही आले पण नाही, त्यांचे सुद्धा आभार. परंतु माझे निश्चितच आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतोय की किमान आपण या ठिकाणी कुठल्याही एखादं कार्य करत असणाऱ्या व्यक्तीला पाठिंबा देतात, मनापासून पाठिंबा देतात, त्याबद्दल मनापासून आभार आहे. कारण मी जे पण काही या ठिकाणी बाहेर काम करत होतो याच्यामध्ये सिंहाचा वाटा तुमच्या सगळ्या मंडळीचा आहे, कारण तुम्ही माझी शाळा आणि आपल्या ह्या सगळ्या गोष्टी पाठीमागे सांभाळत होतात. विशेषतः आमचे उगले सर, म्हस्के सर, या मंडळीचं मी मनापासून आभार मानेन की यांनी हे सगळं प्रपंच मांग माझ्या माझ्या पाठीमागं निर्भीडपणे सांभाळलं, मला सांभाळून घेतलंय. या सगळ्या आणि लहाने सर, लहाने सर नेहमी विसरून जातात, पण ते लहाने सरचं खूप मोठं योगदान आहे खरं तर एक दोन वर्षापासून आमच्या या सगळ्या याच्यामध्ये. या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्याकडून व्यक्त करतो आणि शंभर टक्के आपण पुढच्या लढाईसाठी सुद्धा असंच एकजुटीनं लढू. मागच्या बैठकीमध्ये मी सगळ्याला भावनिक आव्हान केलं होतं आणि तुम्ही सगळे मुंबईला आले होते. खरं तर तुम्ही सगळे मुंबईला आले होते, म्हणजे आमचे ते वकील सर पण जे कधी कोणी आंदोलनात जात नाही, पण यावेळेला ते उर्दूचे सर, तमिळचे सगळे आले होते. त्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अशीच एकजूट कायम ठेवा. निश्चितच येणाऱ्या काळात आपण सगळेजण शंभर टक्के वर जाऊ असं आश्वासन देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.